नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या आणि इकडं माझं अंगण झाडून झाले. जिथं जिथं मोकळी जागा आहे तेवढं तेवढं झाडून घेतले. आणि आता करायचे गुरांचे झाडलोट. गुरांचे झाडलोट करून मगच धारा काढते. गुरांची झाडलोट करून झाली आणि इकडं कालवड सोडली प्यायला आणि शेळ्यांना मका पण टाकली खायला. चला आता म्हशीची धार काढून घेते, म्हणजे गुरांचं कामच झालं. वैरण टाकले गुरांना, गाय आणि म्हैस. तिकडं माळवा आहे, तिकडं भरपूर गवत झाले, तिकडं बांधले ते नेऊन खायला. इथं बांधले गाईला आणि म्हशीला खायला. आंब्याच्या बोडाकडे पलीकडे म्हैस आहे आणि अलीकडे गाई. मका उघडून ठेवली, कागद पण चांगली वाळले ती. चला आता मका पसरून घेते. आजच्या दिवस वाळवली की वाळतीच मका.
आपलं गुणांना दप्तर.
पप्पा.
मका सगळी पसरून चांगली वाळू घातली. पाण्याची लाईट आलेली आहे, पाणी चालू आहे. तोपर्यंत चला आता कपडे धुवून घेते. आता लागलो जेवण करायला. जेवणामध्ये आज इडली, डोसं, नारळाची चटणी आणि सोबतच दोडक्याची आमटी आणि चपाती पण आहे. चला जेवण करून घेऊ आता. जेवण करून येते मी माळावर आली. आज आपल्याला केळीची लागण करायची. भाऊजीला जरा दुसरं काम आहे, त्यामुळं सांगितले पहिल्यांदा आपल्याला लागण कशी करायची. प्रत्येक वेळेचं एक एक रोप लावून दिले. आता ह्याच्यानंतर काय पुढचं माप टाकायचे आणि माप टाकूनच लावायचे. गिनीगोलाच्या काड्यांचं केलं आहे माप, ते टाकून इथं पुढं काय समजते लावायला, पण सुरुवात तर करून घेतली. घरातलं सगळं काम झालं आता. गुरं पाणी दावून सावलीला बांधली, कपडे धुवून झाले. ती केळीचे रोपं घेतले ते कॅरेटात भरून. चला आता रोपं घेऊन जाऊ माळावर. माळावर आलो आता रोपं घेऊन आणि सुरुवात केली लावायला. दोघे जणीच लावतोय, मी पुढं खांती आणि ते लावते ते मागं रोपं. दोघींनी चालू केली लागण. चला घेऊ आता लावून. मापाची काटे, मापाच्या काटेनुसार बळ पाडून चालू आहे लावायला. आता हे किती फुटावर आहे काय माहीत नाही आम्हाला. बरोबर मापाची काठी काढून दिलेली आहे, त्या मापानुसार खड्डा खांदून लावतोय आम्ही. इकडल्या साईडला जरा दगडच आहे ती, इकडं आहे थोडी थोडी माती. माळाच रान आहे पण त्यामुळं दगडच आहे ती जास्त मातीपेक्षा. चला घेऊ आता लागण करून. केळीचे रोपं लावायला रान वाळले आणि निबार जाते, त्यामुळं खांदे नाही रान. आता पाणी लावले दंडात आणि पाणी सोडून खांदायचे आता. ह्या सरीचं आता पाणी आटले, आता बघू उरकते का खांदायला.
रोप लावायला जमना.
मगाच्या दोन पाती काय कोरडीला लावायला उरकलेच नाही त्या. आता पाणी दिल्यामुळे आता पटपट उरकायला लागले खड्डा खांदायला पण आणि लावायला पण.
10च मिनटं झालं सुरुवात केली लावायला. 10 मिनटं पण नसून झाला, 5च मिनटं झाली ती, अर्ध्यात आली पात. आणि इकडं 2-3 सरांना पाणी सोडलेलं आहे. वरती लागन घेऊ लावून आता. संध्याकाळच्या 6 वाजले त्या आणि आपली सुट्टी झाली आता. केळी लागणीच्या 8 दोऱ्या लावून झाल्या त्या. खरं तर रान भिजल्यामुळंच उरकलं, नाही तर कोरडं असतं तर 2-3 सुद्धा वेळ लावून झाल्या नसत्या. चला आता रोप पण संपले, घरी जाऊ आता. पोरांनो काय मका गोळा करतं काय झालं का? एका कागदावरचे गोळा करून झाले मका. चला आता सगळे मका गोळा करून घेऊ. किचनमध्ये आले आता आणि स्वयंपाक करायला लागलोय. इकडं सकाळचं थोडंसं पीठ राहिले, त्याचा डोस <clears throat> sorry idli करायला चालू आहे. आणि भोपळा चिरला इथं, भोपळ्याची भाजी करायची सुकी. आणि माझ्या चालू आहे ते भाकरी करायला. दोघे जण मिळून करतोय स्वयंपाक, एक जण भाज्या आणि एक जण भाकरी. चपात्या आहेत त्या सकाळच्या, त्यामुळं भाकरी करायला लागली आता. चला आता करून घेते भाकरी आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.